ग्राउंडवर फोकस आहे. आता ग्राउंडवर फोकस आहे का तुझ्यावर फोकस आहे ग्राउंडचं, मला तेच कळलं. बरोबर आहे का? सध्या तुला बाळा अभ्यास करणं गरजेचं आहे, कारण की काय होईल, मागच्या वेळेस ज्यांनी आउट ऑफ ग्राउंड दिलेत का ते सध्या घरी बसलेत आणि तू ग्राउंडवर फोकस देता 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 आता काय झालंय, 7 दिवस लेट वाढून दिली तारीख. याच्यामुळे काय झालंय, तारीख वाढवल्यामुळं तर याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी झाली की तो काय काय झालं, भेन भेन फॉर्मच भरले नाही, मग नॉन क्रिमिनल बाकी आहे, मग काय बाकी आहे, आता फॉर्म भर. आणि तुमच्या काय झालं बाळा माहिती आहे का, मानगुटीवर एक भूत बसलंय. कोणतं भूत माहिती आहे का, की म्हणजे तुमच्या शेजारचा मित्र म्हणाला किंवा मी पुण्याला भरला फॉर्म, पुण्यामध्ये काय झालं, मागच्या वर्षी एवढी कटऑफ लागली होती, तू लगेच तिथे घाबरायलास, काय करून काय नाही. सध्या निगेटिव्ह लोकांपासून दूर राहा, स्वतः निर्णय घ्या काहीतरी, कुणाला सांगू नका कुठं फॉर्म भरलाय तर फॉर्म भरा, नाही तर कार्यक्रम अवघड आहे. नाही तर तुम्ही काय होतंय, फॉर्म भरला जवळजवळ काय होतं, ग्राउंड संपत येतं, तू आता लास्टला भरायला तू ग्राउंड संपत येतं आणि लगेच 10 दिवसात तुझे काय होतं, लेखीचा पेपर येतो आणि मग तुझे 10 दिवसात तयारी होणार आहे का, होणार आहे का? बरोबर आहे. त्याच्यामुळे बाळांनो मी नेहमी सांगतो, जे मागं फिरू फिरू बघतात, जे मागं फिरू फिरू बघतात त्यांचा आयुष्यात निकाल कधीच येणार नाही. तो निर्णय घेतलास तर ते ठामपणे पुढे घेऊन जायचं, मागं बघायचंच नाही. जे होईन जे होईन ते होईन, जिथं टेकन तिथं टेकन, कळालं का? त्याच्यामुळे तुला काही जरी झालं, काही जरी झालं तर तुला काय करायचं आहे, तर त्या ठिकाणी निर्णय आपला यशस्वी करून दाखवायचा आहे. निगेटिव्ह लोकांपासून दूर राहायचं, कुणाच्या सहवासात सोबत राहायचं नाही. ग्राउंड हे तेवढंच महत्वाचं आहे आणि पेपर हे तेवढाच महत्वाचं आहे, कळलं का? नाहीतर एकच टाइम ग्राउंड करा, देव 3 वाजता गोळा फेकायचा नाही, 3ला गोळा फेकायला की डायरेक्ट कितीला यायला, 6 वाजताच यायला, काय काय तर 8 वाजता यायले, बरोबर आहे. सकाळी काय काय 4ला चालले आणि ग्राउंड 9-10 वाजता यायले, तिकडे ग्राउंडवर फोकस, कवर फोकस करतो ग्राउंडवर, वाकडं झालं तुझे पाय, बरोबर आहे का नाही? कुणालाच काय सांगू नका आणि लहान वयात काही मूर्खासारखे निर्णय घेऊ नका. कोणते तर हे काय म्हणला की भंडारा जिल्ह्याला फॉर्म एवढा आहे, मग ते काय तर ते सिनियर आहे, मग आपण लहान आहे तर आपण असं करू, ते काहीच डोक्यात ठेवू नको. सिनियर आहे ते काय मला राहिला असतील, बरोबर आहे काय? त्याच्यामुळे ते सगळं सोडून दे आणि तू तुझ्या ट्रॅक धरून त्या ट्रॅकवर चल. अभ्यासही तेवढा मी सांग काय म्हणाल, जसे ग्राउंड झाले लगेच तुमचे पेपर आहे, कारण पुन्हा लगेच कुंभमेळा आहे. काय म्हणलं, हे लगेच रक्कम भरून घ्यायचं आणि तुम्हाला लगेच हे करायचंय. एक तर भरती लांबली तर लांबूही शकते आणि नाही लांबली तर मग असं ग्राह्य धरा की पेपर झाले ग्राउंड लगेच पेपर आला, कळालं का? येस, बरोबर आहे. येस, चालेल. तुमचा मोठा भाऊ म्हणून एवढं लक्षात ठेवा ना.
हात पायीला.